नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज सोमवार विशेष शंभू महादेवाचं सुंदर असं भजन आपण ऐकणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आतापर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर वात्सल्य या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद.
भक्त तव दर्शनाची पाहतात वाट, भक्त तव दर्शनाची पाहतात वाट. उठा उठा शंभू देवा जाहली पहाट, उठा उठा शंभू देवा जाहली पहाट, उठा उठा शंभू देवा जाहली पहाट. भक्त तव दर्शनाची पाहतात वाट, भक्त तव दर्शनाची पाहतात वाट. उठा उठा शंभू देवा जाहली पहाट, उठा उठा शंभू देवा जाहली पहाट, उठा उठा शंभू देवा जाहली पहाट. उदया चळी भानू आला जागले चराचर, हंबरते गोठ्यामध्ये वासरू सुंदर, हंबरते गोठ्यामध्ये वासरू सुंदर. उदया चळी भानू आला जागले चराचर, हंबरते गोठ्यामध्ये वासरू सुंदर. वृक्षावरी पाखरांचा चाले किलबिलाट, वृक्षावरी पाखरांचा चाले किलबिलाट. उठा उठा शंभू देवा जाहली पहाट, उठा उठा शंभू देवा जाहली पहाट, उठा उठा शंभू देवा जाहली पहाट. भक्त तव दर्शनाची पाहतात वाट, भक्त तव दर्शनाची पाहतात वाट. उठा उठा शंभू देवा जाहली पहाट, उठा उठा शंभू देवा जाहली पहाट. बिल्वपत्र वाहन्या तुझ आतुरले सारे, बिल्वपत्र वाहन्या तुझ आतुरले सारे. तुझ्या राऊळात देवा झडले नगारे, तुझ्या राऊळात देवा झडले नगारे. घंटानाद शंखनाद घुमला अफाट, घंटानाद शंखनाद घुमला अफाट. उठा उठा शंभू देवा जाहली पहाट, उठा उठा शंभू देवा जाहली पहाट. उठा उठा शंभू देवा जाहली पहाट. भक्त तव दर्शनाची पाहतात वाट. भक्त तव दर्शनाची पाहतात वाट. उठा उठा शंभू देवा जाहली पहाट. उठा उठा शंभू देवा जाहली पहाट. उठा उठा शंभू देवा जाहली पहाट. हर शिव भूतेशा तू जाग त्र्यंबकेशा. हर शिव भूतेशा तू जाग त्र्यंबकेशा. दास विनवी तो तुझला पुरवावी आशा. दास विनवी तो तुझला पुरवावी आशा. हर शिव भूतेशा तू जाग त्र्यंबकेशा. हर शिव भूतेशा तू जाग त्र्यंबकेशा. दास विनवी तो तुझला पुरवावी आशा. दास विनवी तो तुझला पुरवावी आशा. तुझ्या चरण धुळीने हे उजळो ललाट. तुझ्या चरण धुळीने हे उजळो ललाट. उठा उठा शंभू देवा जाहली पहाट. उठा उठा शंभू देवा जाहली पहाट. उठा उठा शंभू देवा जाहली पहाट. भक्त तव दर्शनाची पाहतात वाट. भक्त तव दर्शनाची पाहतात वाट. उठा उठा शंभू देवा जाहली पहाट. उठा उठा शंभू देवा जाहली पहाट. उठा उठा शंभू देवा जाहली पहाट. हर हर महादेव की जय.